आज आपण पाहणार आहोत परफेक्ट फिटिंग कशी करायची एकदम स्टेप बाय स्टेप, आणि काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, त्या फॉलो करायच्या आणि तुम्हाला या ब्लाऊजची फिटिंग अगदी परफेक्ट अशी फिटिंग आपण करणार आहोत आज. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी ही फिटिंग सांगणार आहे, तरी तुम्ही ती पाहायचं आहे. आपण हे सर्व बनवून घेतलेलं आहे, बटनपट्टी काचपट्टी सगळं बनवून झालेलं आहे आणि शोल्डर ते व्यवस्थित आपण जोडून झालेलं आहे. तर आपण ही कशी फिटिंग करायची ते पाहणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुमची फिटिंग जर तुम्हाला चांगली जर आली तर तुमचे ब्लाऊज नक्कीच तुम्हाला सुंदर असे बनवता येतील आणि तुमचं गिऱ्हाईकसुद्धा खुश होणार आहे. तर ही फिटिंग खूपच म्हणजे खूप अशी अभ्यास करून ही फिटिंग आपण आज करणार आहोत परफेक्ट. आणि 25 वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवातून आपण काय शिकलो आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. करेक्ट अशी फिटिंग आपण करणार आहोत. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण काय करायचं, ब्लाऊजचं सेंटर काढायचं. सेंटर कशाला म्हणतात ते पण सांगते. ह्या दोन्ही बाजू आपण एकावर एक ठेवलं आणि हे याला सेंटर म्हणतात. तर हे आलं सेंटर, ब्लाऊजचं सेंटर झालं परफेक्ट. तर इथं आपण ही खून करून घेतलेली आहे. आता आपण काय करायचंय, आता ही आपली लूकपट्टी आहे. तर लूकपट्टी आपण काय करायचं, लूकपट्टी आपण सोडून द्यायची. ही लूकपट्टी सोडून आपण हे इथं लावायचं, आपल्याला इथं लावायचं आणि हा भाग आपल्याला करेक्ट करून घ्यायचा आहे. तर मग सुरू करूया. आता ही झाली आता परफेक्ट आपली ही. आता आपण काय करणार आहोत, आता या साईडला आपण ही सुद्धा आपण जिथं खून करून घेतलेली आहे या ठिकाणी हे आपण या ठिकाणी ही ठेवलेलं आहे आणि हे आपण करेक्ट असं हे पाहू शकता. आता आपलं ही बाजू पाहू शकता, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू, आणि परत एकदा हे शोल्डर एकदम करेक्ट आलेलं आहे शोल्डर. तर हे तुम्हाला तुमचं ब्लाऊज हे जर 1 2 3 आणि 4 हे जर तुमचं परफेक्ट जर आलं तर ब्लाऊज तुमचं गळा कधीच उतरणार नाही, खाली असं खेचल्यासारखं होणार नाही, कारण हे आपलं करेक्ट आहे. कोणतं कोणतं 1 2 3 आणि 4 या गोष्टी तुम्हाला यामध्ये फॉलो करायच्यात ब्लाऊजमध्ये, तर तुमची परफेक्ट अशी फिटिंग येणार आहे, गळा पण उतरणार नाही. अशी ही आपली आजची फिटिंगचा प्रकार आपण जे पाहणार आहोत. आता आपण काय करायचं आहे, आता आपण हे एकावर एक ठेवायचं आहे आणि चारही काय करायचं आहे, हे चार हे एका, आणि खूप सोपी पद्धत आहे. आपण हे काय करायचं, हे व्यवस्थित असं हे ठेवून घ्यायचं आहे तुम्हाला एकावर एक. आता आपण काय करणार आहोत, शोल्डर म्हणजे सॉरी मोंढा, आपण हे मोंढ्यावर आपण परफेक्ट अशी ही मोंढ्यावरून फिटिंग करणार आहोत. मग आता आपण करेक्ट अगोदर मोंढा करून घ्यायचा आणि मग छाती करेक्ट करायची. तर आपण आता मोंढा मोजून घ्यायचा आहे.
हे पहा, शोल्डरला शोल्डर एकावर एक व्यवस्थित असं हे, आणि तुमची शिलाई इथली अजिबात तुम्हाला मागं पुढं सुद्धा होणार नाही या प्रकारे तुम्ही जर फिटिंग केली तर. आता तुम्ही पाहू शकता आपल्याला किती ठेवायचं आहे, 8 इंच ठेवायचं आहे मोंढा. तर आपला हे 8 इंच हे इथं झाला मोंढा आपला 8 इंच आपण तयार करून घेतलेला आहे. आणि इथं छोटासा आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कट दिलेला आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, आपण छाती आपल्याला किती पाहिजे, 38 पाहिजे. तर आपण काय करणार आहोत, आपली 38 छाती आपल्याला परफेक्ट आणायची आहे. तर आपण हे काय करायचं आहे, मोजून घ्यायचं आहे. आता हे पाहू, 9.5, 9.5ला हे सोडायचं आहे कारण इथं कचका आहे. परत ह्या कचक्याला ठेवायचं आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे हे फिटिंग म्हणजे टेप लावून किती झाली असं जर मोजलं तर तुमचं 31 झालेलं आहे. पुन्हा हा टेप सोडायचा आणि इथं पकडायचं. आता किती आलंय आपलं, 41.5. तर आपल्याला हे 38 आणायचं आहे. तर आपली छाती बरोबर आली का, नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपण थोडासा मोंढा छाटणार आहोत. मोंढा आपल्याला छाटून घ्यायचा आहे आणि ते काय करायचं आपल्याला आता आपण आता हे आपण इथं टीप मारलेली आहे कारण आपल्याला त्रास होतोय, इकडं तिकडं हल्ल्या जाते, तर आपण ही टीप मारून घेतलेली आहे. तर आपण हे इथं आपली खूण करून घेतलेली आहे, इथं आपण ठेवलेलं आहे. आणि आता पुन्हा इथं आपल्याला ही खूण म्हणजे टीप मारून घ्यायची आहे. आपली दोन्ही साईडला आपण टीप मारून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला आपली छाती वाढलेली आहे तर काय करणार आपण, मोंढा कट करणार. तर आपल्याला मोंढा हा अर्धा इंच कट करायचा आहे. आणि तुम्हाला ज्यावेळेस मोंढा कट करायचा आहे त्यावेळेस मात्र खालची बाजू तुमची करेक्ट ठेवायची. आणि हे पाहू शकता इथं आपल्याला मोंढा कट करायचा आहे, म्हणजे छाती तुमची कमी होणार आहे. तर हे झालं करेक्ट, आपण छाती कट करून घेतलेली आहे, म्हणजे आपली छाती कमी होणार आहे. आपण मोंढा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला मोजायचं आहे, जेणेकरून आपल्याला छाती आपली करेक्ट येणार आहे. तर आता आपण मोजणार आहोत. मोंढ्यापासनं पाहू शकता इथून मोजायचं आहे आणि आपल्याला तर आपण हे पहा आपला मोंढा आलेला आहे 8. आपण हे एकावर एक ठेवून इथं पुन्हा एकदा कट द्यायचा आहे. ही प्रोसिजर झाली. आता आपण पुन्हा एकदा छाती चेक करायची. पाहू शकता 9, हे 9चं सोडायचं आणि हा 9वाला इथं ह्या कटला पकडायचं.
पाहू शकता. आता या कटला सोडायचं आणि हा जो कट आहे तो इथं लावायचा आपण टेप आणि आता मोजून घ्यायचा आहे. तर आपली छाती करेक्ट अशी ही 38 आलेली आहे, ही वाढून पट्टी आहे. अर्धा इंच आपण मार्जिन इथं दाबल्या जातं. तर आपली परफेक्ट आपली छाती मोंढा करेक्ट आलेला आहे आणि ही झाली परफेक्ट छातीचं म्हणजे फिटिंगचं माप. आता आपण काय करणार आहोत, बाही कशी जोडून घ्यायची आणि बाही कशी असावी म्हणजे तुमच्या इथं चोळ येणार नाही. आता पाहू शकता हा जो मागचा गळा आणि समोरचा गळा जर तुम्ही एकावर एक ठेवला हां आणि तुमचं अंतर हे पाहू शकता, मागचं आणि पुढचं अंतर हे एवढं आहे 1 इंचाचं, तर तुमचं पाहू शकता 1 इंचाचं अंतर आहे. तुमचं ब्लाऊज इथं कधीच चोळ येणार नाही आणि पाठीमागून सुद्धा तुम्हाला कधीच चोळ येणार नाही. तर अशी ही सोपी अशी फिटिंग आहे पण परफेक्ट आहे. पाहू शकता इथं सुद्धा आपण समोरचा गळा आणि मागचा गळा आपण एकावर एक ठेवायचा आणि हे अंतर शोधाय पाहायचं आहे. 1 इंचाचं आपलं अंतर आलेलं आहे. आता आपण बाही सुद्धा आपण त्याच प्रकारे मोजून घ्यायची आहे. बाही सुद्धा आपण एकाला एक अशी लावून घ्यायची, म्हणजे तुमची कधीच कमी जास्त होणार नाही, एक छोटी एक मोठी असं अजिबात होणार नाही. आता आपण हे एकावर एक ठेवलेलं आहे आणि हे असं पुन्हा आपण एकावर एक लावून घ्यायचं आहे आणि इथं चेक करायचं आपल्याला. तर आपण हे एकावर एक लावून घेतलेलं आहे आणि इथं आपण कट द्यायचा आहे आपल्याला, आपलं खूण करून घ्यायची आहे की आपली बाही कुठून आहे ती आपण चेक करायची. आणि हे एक्स्ट्रा जे आहे, आता एक बाही आपली थोडीशी एक्स्ट्रा आहे तर आपण ती व्यवस्थित करून घ्यायची. आता पाहू शकता अगदी परफेक्ट आपण करून घेतलेली आहे बाही. आणि आता हे इथलं अंतर यापेक्षा आता ही एक ट्रिक आहे किंवा एक आयडिया आहे की आपण ही या लांबी मोजायची आहे तुम्हाला. आता किती आहे, 10 इंच आहे. 10तून आपल्याला 3 बाद करायचे तर करेक्ट आपलं 10तून 3 बाद होणार आहे. म्हणजे आपली बाही इथं सुद्धा बरोबर आहे. इथं आपण 1 2 3 म्हणजे 3 इंचानी आपली बाद आहे. यापेक्षा ही 3 इंचानी कमी पाहिजे तरच तुम्हाला इथं चोळ येणार नाही, नाहीतर तुम्ही जर 2.5 2 असेल तर नक्कीच तुमचा चोळ येईल. आपलं हे अंतर आहे 3 इंच. तर आपलं हे व्यवस्थित आता ही बाही आपण करून घेतलेली आहे.
आता आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. हे झालं ब्लाऊजचं सेंटर. आता आपण हे ब्लाऊजचं आपल्याला बाही कुठून जोडायला म्हणजे कुठून जोडावी ते आता आपण पाहूया. तर बाहीचं माप आपलं इथं आलेलं आहे. हे आपलं बाहीचं सेंटर आहे आणि इथं आपण ही कट द्यायचा आहे छोटासा, म्हणजे आपल्याला कळेल की आपण बाही इथून जोडायची. आणि हे पाहू शकता तुम्हाला इथलं सुद्धा अंतर, तुमचं हे अंतर सुद्धा तुम्हाला व्यवस्थित पाहिजे, नाहीतर तुमचं बाही इथं सुद्धा चोळ येऊ शकतो. तर हे अंतर पाहू शकता, आपलं हे अंतर आहे, इथं सुद्धा आपलं 1 इंचाचं अंतर आहे. तर अशी ही बाही आपली फिटिंग आणि कुठं कुठं काय पाहिजे आणि इथून तुमचं मात्र प्लेन पाहिजे, कमी जास्त अजिबात नको. आता इथं आपलं एक जास्त एक कमी, यामुळंच आपली बाही जे आपण जोडतो एक कमी पडते एक जास्त होते, एकावर एक येत नाही. तर हे आपण महत्त्वाची टिप आहे. तर तुम्हाला हे काय करायचं, एकदम दोन्हीही प्लेन करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपण हे व्यवस्थित असं हे प्लेन झालं आहे, कारण आपली फिटिंग येणार आहे इथून. अशी जर तुम्ही बाही जोडली तर नक्कीच तुमच्या ब्लाऊजचं एकदम प्लेन मोंढ्यावर मोंढा येणार आहे. तर आता आपण सुरुवात करणार आहोत बाही जोडायला. तर आपण हे पाहू शकता खड्ड्याच्या साईडला खड्डा, खड्ड्याच्या साईडला खड्डा ठेवलेला आहे. आणि आता आपण एक बाही काढून घेऊया आणि जोडायला सुरुवात करूया. आणि जोडताना मात्र तुम्हाला सुरुवात इथूनच करायची आहे. पाहू शकता इथून आपली जोडायला सुरुवात करायची आहे. मोंढ्यावर आपण व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. पाहू शकता बाही एकदम करेक्ट, इकडून सुद्धा करेक्ट. आणि आपल्याला हे आता इथं पहा जोडताना आपलं झालं ना, एक छोटं झालं एक मोठं झालं, हे एक छोटं आणि एक मोठं झालंय. तर आपल्याला ही बाजू थोडीशी मारून घ्यायची, म्हणजे टीप मारून घ्यायची. तर आपण चेक करायचंय पुन्हा आपलं बरोबर आले आहे की नाही. तर आता आपलं करेक्ट आलेलं आहे, पाहू शकता. आता आपण काय करायचं, हे जे खालची टीप वरची टीप म्हणजे आपण बाही लॉक करणार आहोत. आता हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपलं एक बाही किंचित समोर आहे, एक बाही किंचित अलीकडे आहे. तर आपण जे समोरचं जे आहे तेवढं आपण आता ही जी मार्जिन आहे ती आपण आता कट करून टाकायची. आता ही झाली एक बाही. आता आपण या साईडची सुद्धा आपण जोडून घेणार आहोत त्याच प्रकारे. आता आपलं इथपर्यंत करेक्ट झालं, पाहू शकता हे असं. आता आपण इथं पाहायचं आहे तर आपली बाही करेक्ट आलेली आहे आणि आता आपण हे घेणार आहोत जोडून. हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे. एकदम असं हे प्लेन करायचं आहे, व्यवस्थित असं हे प्लेन करून घेतलं की म्हणजे तुम्हाला तुमचं पाहू शकता एकदम प्लेन करेक्ट, कुठंच कमी जास्त पडणार नाही. आता आपल्याला ही आपली फिटिंग आहे. आता आपण कमरेचं माप काढणार आहोत. तर आपली कंबर आहे 31 इंच आणि आपण ठेवणार आहोत 7.75 इंच. हे इथं खून करून घ्यायचे आहे. आता हे झालं कमरेचं परफेक्ट माप. आता आपण टीप मारून घेऊया आणि हे पाहू शकता हे आतमध्ये जाणार आहे. आता हे तुम्हाला असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची ही जी टीप आहे ती तुम्हाला करेक्ट होणार आहे. तर आपण ही टीप मारून घेऊया. तुम्ही जर अशी लॉक केली शिलाई तर तुम्हाला ओव्हरलॉक करायची सुद्धा गरज पडणार नाही आणि हे ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे, टोचणार सुद्धा नाही. आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज असेल तर 100% तुम्हाला अशी फिटिंग केली तर तुमचं ब्लाऊज टोचणार नाही. तर आपण हा आपला मोंढा, आता आपला दंडघेर आहे 6 इंच. करेक्ट 6 इंच दंडघेर.
आणि हे 34 साईजच्या ब्लाऊजचं माप आहे. तर आपण ह्या 2 शिलाई दिलेल्या आहेत, पाहू शकता एकदम करेक्ट सेंटर, हे इथं पण सेंटर बरोबर बाही अशी तयार झालेली आहे. आता आपण या साईडने सुद्धा हे असं नख मारून घ्यायचं, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे म्हणजे तुमचं हे व्यवस्थित येईल. आणि एकदम काठेवरून शिलाई मारायचं म्हणजे फिनिशिंग दिसेल. आणि आतली बाहेरची शिलाई एकदम परफेक्ट बसेल. आता इथं सुद्धा आपण खूण करून घेतलेली आहे. हे आपला मोंढा करेक्ट आपण कट दिलेला आहे मोंढ्याला. 6 इंच आपला दंडघेर, करेक्ट असा दंडघेर 6 इंच ठेवलेला आहे. आता पाहू शकता इथं आपण एक टंचन देऊनच आपल्याला दुसरी टीप मारायची, कारण कधी कधी ब्लाऊज फिट झालं तर एक शिलाई गिऱ्हाईक काढून घेतं. एक टंचन अंतर ठेवून आपण ही टीप मारून घेतलेली आहे. तर पाहू शकता अशी ही एकाच लाईनीत एकाच टीप म्हणजे एकाच ह्याच्यात एक टंचन देऊन ही दुसरी टीप आहे. परफेक्ट अशी ही आपली फिटिंग झालेली आहे आज. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला टेप लावून ब्लाऊज कसं मोजायचं ते पण सांगितलेलं आहे. आता आपण कंबर मोजून घेऊया. आपली 31 इंच आली का आहे की पाहू शकता, 31 31.5 अर्धा 1 इंच आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आता आपण छातीकडे वळूया, छाती आपण मोजून घेऊया. करेक्ट आपली छातीसुद्धा 1 इंच मोठी झालेली आहे. थोडी थोडी करत आपण दोन्ही साईडने एक एक टीप मारून आपण छाती आणि कंबर करेक्ट करून घेऊया. ही टीप वाढीव टीप अशी ठेवायचं, एकावर एक ठेवायचं, वाढून ही टीप आणि कंबर मोजायचं. तर आपलं एका साईडची आपली कंबर, एका साईडची कंबर मोठी झालेली आहे. आपण इथं खून करून घ्यायची ही आणि ही टीप मारून घ्यायची.
तर आजची होती परफेक्ट फिटिंग. कसंही मोजलं तुमचं पाठीमागून तेवढंच येणार आहे, समोरून तेवढंच येणार आहे. तर ही परफेक्ट अशी ही आजची आपली फिटिंग तयार झालेली आहे. कंबर पण आपलं 31 येणार आहे, आता पाहू शकता, कारण आपण दोन्ही भाग चेक करून घेतलेले आहे. पाहू शकता कंबर आपली 31 आलेली आहे करेक्ट. ही वाढीव पट्टी एक्स्ट्रा आहे. असं ही ब्लाऊजची फिटिंग कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि आपली जी टीप आहे पाहू शकता करेक्ट अशी एकावर एक, पाहू शकता एकावर एक टीप आलेली आहे करेक्ट अशी सरळ एका लाईनीत एका रेषेत. या साईडने सुद्धा एकदम सरळ लाईनीत रेषेत अशी ही आपली आजची फिटिंग होती परफेक्ट. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे. अतिशय छान ही फिटिंग, सोपी पद्धत पण परफेक्ट अशी ही पद्धत आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जे तुम्हाला येत नसेल ते तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. परफेक्ट फिटिंग, टेप लावून फिटिंग कशी करायची ते आज आपण पाहिलेलं आहे. आणि ही डिझाईन आहे, आपण हे आपले शर्टला ब्लाऊजला जे बटन वापरलेले आहे त्या बटन म्हणजे त्याचा उपयोग करून आपण हे लूप्स बनवून अतिशय छान अशी ही डिझाईन बनवलेली आहे. आणि ही पण हे लूप्स तयार केले आणि याच्यावर आपण हे बटन लावलेले आहेत. पाठीमागं आपल्याला बटन लावायचे आहेत. हे पाहू शकता, हे पाहू शकता सुंदर असं आपलं ब्लाऊज एकदम सोबर गोलगळ्यावर. तर नक्कीच आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायचं आहे.